Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
बोरघाटात प्रवासी घेऊन जाणाऱ्या बसला भीषण आग. सुदैवाने दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र बससह प्रवाशांचे सामान जळून खाक. रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजेच्या सुमारास जुन्या मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर बोरघाटात तेहतीस प्रवाशांनी भरलेल्या एका प्रवासी बसला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार ही बस बँगलोरहून जयपूरला जाण्यासाठी निघाली असता बस क्रमांक ए आर झिरो एक टी बहात्तर अडुसष्ट बोरघाट उतरत असताना बसचे लायनर ब्रेक मारत असल्याने तापल्याने अचानक लायनरने पेट घेतला. बसला आग लागल्याचे दिसताच ताबडतोब बस रस्त्यावर उभी केली आणि सर्व प्रवासी बसमधून सुखरूप खाली उतरवले. त्यामुळे या दुर्घटनेत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. या बसमधून दोन चालक, क्लीनर असे सुमारे तेहतीस प्रवासी प्रवास करीत होते, अशी माहिती समोर आली आहे. काही क्षणातच बस आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. मात्र या आगीत बस व बसमधील प्रवाशांचे सर्व सामान जळून खाक झाले आहे. या अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, अग्निशमन दल, Delta Force, R B I petroleum आणि अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी तत्पर असणाऱ्या संस्थांनी घटनास्थळी पोहोचून काहीच वेळात आगीवर नियंत्रण मिळवले.